नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 5 एप्रिल 2024ला सोयाबीनला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. बीड बाजार समिती जात पिवळा, आवक 120 क्विंटल, कमीत कमी दर 4550, जास्तीत जास्त दर 4600 आणि सर्वसाधारण दर 4575 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात लोकल, आवक 10 क्विंटल, कमीत कमी दर 4550, जास्तीत जास्त दर 4550 आणि सर्वसाधारण दर 4550 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक 4476 क्विंटल, कमीत कमी दर 4400, जास्तीत जास्त दर 4502 आणि सर्वसाधारण दर 4451 रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात पिवळा, आवक 2400 क्विंटल, कमीत कमी दर 4350, जास्तीत जास्त दर 4500 आणि सर्वसाधारण दर 4400 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लोकल, आवक 33 क्विंटल, कमीत कमी दर 4200, जास्तीत जास्त दर 4200 आणि सर्वसाधारण दर 4200 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात पिवळा, आवक 395 क्विंटल, कमीत कमी दर 4200, जास्तीत जास्त दर 4465 आणि सर्वसाधारण दर 4332 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल, आवक 837 क्विंटल, कमीत कमी दर 4100, जास्तीत जास्त दर 4626 आणि सर्वसाधारण दर 4495 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात पिवळा, आवक 2872 क्विंटल, कमीत कमी दर 4000, जास्तीत जास्त दर 4520 आणि सर्वसाधारण दर 4380 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात हायब्रिड, आवक 3 क्विंटल, कमीत कमी दर 2645, जास्तीत जास्त दर 2645 आणि सर्वसाधारण दर 2445 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 5 एप्रिल 2024ला सोयाबीनची आलेली सर्वात जास्त आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. अमरावती बाजार समिती आवक 4476 क्विंटल, अकोला बाजार समिती आवक 2872 क्विंटल, वाशिम बाजार समिती आवक 2400 क्विंटल, उमरेड बाजार समिती आवक 2040 क्विंटल आणि औसा बाजार समिती आवक 929. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 4 एप्रिल 2024ला एकूण आवक होती 23,697 क्विंटल आणि आज दिनांक 5 एप्रिल 2024ला एकूण आवक आहे 19,507 क्विंटल, म्हणजे इथे 4190 क्विंटलने आवक कमी आलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 4 एप्रिल 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 4615 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 5 एप्रिल 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 4830 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे 215 रुपये प्रति क्विंटलने दर वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.